गळ्यामध्ये
हातामध्ये देवा मला एक तरी ऐसी संध्याकाळ दे. या दोन हाताची शोभा सांगितली. याच्या भजनात टाळी वाजवा आणि त्याच्या भजनात नाही वाजवली तर नको त्या ठिकाणी टाळ्या वाजवायची गरज पडती माणसाला. हाताची शोभा सांगितली, भजनात टाळी वाजवा. माणसाने दिवसातून दहा मिनिटं विठ्ठल विठ्ठल म्हणून टाळी. जो व्यक्ती दररोज तीनशे वेळा टाळी वाजवतो का त्याला कधी झटका येत नाही. त्याची बीपी शुगर जर असेल तर त्याला गोळ्या वाढवून खायची गरज पडत नाही, ती नॉर्मल राहते बीपी शुगर. कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळी म्हातारे माणसांची ऑक्सिजन लेवल ज्यावेळी पातळी वर येत नव्हती, ऑक्सिजन लेवल ढासळत होती, त्यावेळी डॉक्टर प्रत्येक रुग्णाला एकच सल्ला देत होते, जिथं विज्ञान संपत तिथं अध्यात्माची पहिली पायरी चालू होती. त्यावेळी डॉक्टर सांगत होते की विठ्ठल विठ्ठल म्हणून भजन करा. विठ्ठल विठ्ठल म्हटले की शरीरात व्हायब्रेशन होतं आणि जोरदार टाळी वाजवली की रक्ताभिसरण सुरळीत होतं आणि ऑक्सिजन लेवल माणसाची कंट्रोलमध्ये येते. एकदा करायचा का प्रयोग? जोरात टाळी वाजवा हाताला मुंगे येईपर्यंत. विठ्ठल विठ्ठल. आनंद याच्यात आहे, आनंद दुसरा आहेच कशात? हे जोरदार टाळी वाजवायची दना दना विठ्ठल विठ्ठल, आणि दहा मिनिटं नंतर तुम्ही अनुभवायचं आयुष्य. जरा वेगळीच एनर्जी असते, जरा वेगळाच आनंद असतो जगण्यामधला. हाताची शोभा त्याच्या भजनात टाळी वाजवा. हाताची घडी घाला, हे चिमणे हे हे साडून ठेव, बडबड करू नका. आणि हाताने जर भजन जमत नसेल तर दोन हाताची शोभा. अडलेल्या नडलेल्या गरजू व्यक्तींना मदत करा आणि सहकार्य करा. जे का रंगली गांजली त्यासी म्हणी जो आपुली, तुची साधू ओळखावा देवते तेची जाणावा. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. आपण घराघरात प्रार्थना म्हणतो ना, हीच आमुची प्रार्थना हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी कुत्र्यासारखं. मग चुकलं का माझं? माणूस आणि माणसाशी. आता हे कवितेत, प्रार्थनेत, कीर्तनात, चित्रपटात शोभून दिसतं बरं का पुस्तकात लिहायला. माणूस माणसाशी माणसासारखा वागायला सुद्धा तयार नाही होत. लोक जनावरासोबत तरी व्यवहार बरा आहे लोकांचा, असा माणसासोबत झाला. एखादा गरीब दुबळा जर पुढे येऊन बसला, लोक त्याला हुसकून मागं लावतात, हे मागं बस, ते जागा आहे काही, तुला काय अक्कल आहे का? एखादा गरीब दुबळा बसला तर मागं नेऊन त्याला पाठवते, त्याला खवळते, त्याला डोळे वाटारते. आणि काल्याच्या कीर्तनात एखादा आमदार, खासदार, जहागीरदार, गुत्तेदार, दुकानदार, गुंठा मंत्री जर आला तर कोणी शाली घेऊन पळत, तर कोणी हार घेऊन पळत. लोक मध्ये उठून कीर्तनकाराच्या कानात सांगत येतं, आमदार साहेब आलेले येतं, आमका आमका त्यांचं काम आहे, त्यांच्या गळ्यात माळले. पण म्हणजे लोकांना कुठं कोणाला किंमत द्यावी याची पण अक्कल नसते काही काही लोकांना. कीर्तनात कीर्तनकाराला महत्व देणं तुम्ही, हे अध्याय, हे स्टेज फार मोठं आहे माई बाप, याला तितकंच पवित्र असू द्या. कुठं कोणाला मान द्या बाबा. माणसाच्या वागणुकीमध्ये फरक पडत नाही. अरे श्रीमंत असेल तर आपण त्याच्या पैशाला किंमत देतो सध्या, आणि पैसा नसेल तर आपण त्या माणसाला हलकटासारखं होतो. आपण पैशाला किंमत देणारे, आपण माणसं.
अपने पल्लो पैसा हो तो लोक सलाम करे. पैसा
पैसा तेरो तीन नाम, परशा परशु और परशम. एखाद्याची परिस्थिती जर बेकार आली, लोक मेल्यानंतर स्टेटसला फोटो लावते, I miss you, I miss you. दहा दिवस फोटो व्हायला दम नाही.